मंडळी नमस्कार, मी Pradeep Shivgan. Wa Kamaal या कवितांना वाहिलेल्या कार्यक्रमामध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मंडळी, आपण प्रत्येकजण दर महिन्याला कुठे ना कुठे बाहेर जायचा प्लॅन करत असतो. प्रत्येकजण करतोच असं नाही, पण हल्ली ते सर्रास होतं. वर्षाला तरी एक टूर आपल्याला लागतेच. म्हणजे नेहमीचं रुटीन, गर्दी गडबड सगळ्यांना सोडून लांब जायचं असतं आपल्याला. का? आपल्याला शांती हवी असते, शांतता हवी असते. दरवर्षी आपण असे प्लॅन करतो, देशाविदेशात फिरतो, वेगवेगळ्या जागा आत्ताच्या भाषेत एक्सप्लोअर करतो, पण शांती मिळते? आणि मिळत असेल तर मग प्रत्येक वेळी असं करावं का लागत असेल? म्हणजे कदाचित मिळत नसेल. पण एका भारतीयानं अख्ख्या जगाला सांगितलंय की शांती तुमच्या आतून येते, तिला बाहेर शोधू नका, नाही मिळणार. आणि ते म्हणजे गौतम बुद्ध. अशीच पुढची कविता आहे गौतम बुद्धांवरची. आपला प्रत्येकाचा बुद्ध वेगळा आहे, प्रत्येकाला सापडलेला बुद्ध वेगळा आहे, कळालेला न कळालेला बुद्ध आहे. या पुढच्या कवितेत नेमकं बुद्धाबद्दल काय म्हटलं या कवीने, ऐकूया.
नमस्कार, माझं नाव Vijaykumar Bilur आणि तुमच्यासमोर मी आज जी कविता सादर करणार आहे त्या कवितेचं नाव आहे बुद्ध. तू, मी, आपण सारेच बुद्ध आहोत. तू, मी, आपण सारेच बुद्ध आहोत. गरज आहे ती फक्त डोळे मिटून शून्यात नजर घडवण्याची. हजारो टिटव्यांचे संकटी सूर झेलण्याची ताकद आहे या बुद्धामध्ये. फक्त कान आपले असावेत. दगडावरती झोपलेला दगडी बुद्ध निर्जीव नाहीये. दगडावरती झोपलेला दगडी बुद्ध निर्जीव नाहीये. त्याचं स्मित हास्य, त्याचा शांत स्वभाव त्या दगडातून डोकावतो आणि तुमच्यातल्या दगडालाही आकार देऊन क्षणभरासाठी का होईना बुद्ध जागवतोच ना तुमच्यातला. दगडावरती झोपलेला दगडी बुद्ध निर्जीव नाहीये. त्याचं स्मित हास्य, त्याचा शांत स्वभाव त्या दगडातून डोकावतो आणि तुमच्यातल्या दगडालाही आकार देऊन क्षणभरासाठी का असेना बुद्ध जागवतोच ना तुमच्यातला. बुद्ध समाधिस्थ आहे, त्याची समाधी वेगळी आहे. बुद्ध समाधिस्थ आहे, त्याची समाधी वेगळी आहे. हजारो दुःखांचे दंश तो डोळे मिटून लीलया पेलतो आहे. दंशाची आग आपल्या पोटात गोठवून ओठांवर गुलाब मोगरे फुलवतो आहे. निळा रंग म्हणजे बुद्ध नव्हे, निळा रंग म्हणजे बुद्ध नव्हे, प्रत्येक रंगातलं निळेपण बुद्ध आहे. आईच्या डाव्या काय उजव्या काय स्तनातलं दूध बुद्ध आहे. सूर्याची आग बुद्ध आहे, पाण्यावरचा तरंग बुद्ध आहे, अंधारातला गारवा बुद्ध आहे आणि सप्तसुरातील सुरुवात आणि शेवट सामध्ये सुद्धा बुद्ध आहे.
बुद्ध कळायला हवा प्रत्येकाला, तो कोणत्या रंगाचा नाही, तो कोणत्या कातडीचा नाही. बुद्ध कळायला हवा प्रत्येकाला, तो कोणत्या रंगाचा नाही, तो कोणत्या कातडीचा नाही. तो प्रत्येक त्या श्वासाचा आहे जो शांततेच्या शोधात आहे. बुद्ध कळायला हवा प्रत्येकाला, तो कोणत्या रंगाचा नाही, तो कोणत्या कातडीचा नाही. तो प्रत्येक त्या श्वासाचा आहे जो शांततेच्या शोधात आहे. बुद्ध तुमच्यात, माझ्यात, आपल्यात नक्कीच आहे. बुद्ध तुमच्यात, माझ्यात, आपल्यात नक्कीच आहे. गरज आहे ती फक्त आपापल्या विचारांच्या देवळांची रचना बदलण्याची. बुद्ध तुमच्यात, माझ्यात, आपल्यात नक्कीच आहे. गरज आहे ती फक्त आपापल्या विचारांच्या देवळांची रचना बदलण्याची. तुम्हाला तुमच्या देवातही बुद्ध दिसेल. तुम्हाला तुमच्या देवातही बुद्ध दिसेल.
वा, तर ही कविता कशी वाटली सांगायला विसरू नका. आणि तुम्हाला सापडलेला, तुम्हाला माहिती असणारा, तुमच्या जवळपास असणारा, तुम्हाला वाटतो तो बुद्ध कसा आहे हे लिहायला विसरू नका. बुद्धाबद्दल तुमच्याकडे काही कविता असतील तर त्या आम्हाला नक्की पाठवा. काही सुचत असेल, काही लिहिलेलं असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. आनंदी राहा. धन्यवाद.